पाथर्डी तालुक्यातील मढीतील घाला हा मुस्लिम समाजावर नाही तर तो संविधानावर होता. मुस्लिम समाजाला वाळीत टाकण्याचे काम मढीतून सुरू झाले आहे, ते आम्ही कदापिही खपवून घेणार नाही, असा इशारा पाथर्डी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाशिरभाई शेख यांनी दिला. ते शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील पराभूत उमेदवार प्रतापराव ढाकणे यांच्या अध्यक्षतेखाली पाथर्डी येथील संस्कार भवनात आयोजित करण्यात आलेल्या आढावा बैठकीत बोलत होते.
निर्णय घेतला की त्या अल्पसंख्याक मुस्लिम व्यापाऱ्यांना प्रवेश बंदी. पहिलं आक्रमण त्या ठिकाणी लोकशाही घाला घालावर ठरलं. त्या ठिकाणी संविधानावर आक्रमण झालं. घटना बाह्य ठराव त्या संबंधित सरपंचांनी त्या जातीयवादी शक्तीने केला. त्या ठिकाणी आक्रमण झालं. त्या क्षणी क्षणाचाही उसंत न लावता, क्षणाचाही वेळ न लावता हा शेर, हा आमचा शेर उभा राहिला. नगरमध्ये जाऊन पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की मी अल्पसंख्याकाबरोबर सांगितलं. आपल्या मावळ्यांना मावळे केले. नगरच्या कलेक्टर कचेरीमध्ये मागणी केली की हे संविधान विरोधी कृत्य आहे, याच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे. त्यांचे सहकारी कलेक्टर साहेबांकडे गेले. या काकांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळेस विचार केला नाही की इतर मतावर काही विचार होईल का, इतर समाजावर त्या माझ्या प्रतिवर काय विचार होईल का. आज राज्यामध्ये अनेक पुढारी असे विचारत आहेत की मी जर एका समाजाची बाजू घेतली तर माझ्या मतावर परिणाम होईल, माझ्या प्रसिद्धीवर परिणाम होईल, माझ्या कार्यक्षमतेवर परिणाम होईल. मला एक वर्ग जर बाजू घेतली तर माझ्यापासून तीन वर्ग तीन हात दूर जातील. हा विचार सध्या राज्यातील राजकीय नेते करीत आहेत. परंतु हा राजकीय नेता कशाची तमा न बाळगता ज्या ठिकाणी अन्याय होतो, ज्या ठिकाणी गरिबावर अन्याय होतो, अल्पसंख्याकावर अन्याय होतो, ज्या ठिकाणी दलितावर अन्याय होतो, त्या ठिकाणी हा नेता उभा राहिला. म्हणून हे नेतृत्व फक्त पाथर्डी तालुक्याचं नव्हे तर हे राज्याचं नेतृत्व आहे, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. आज या नेतृत्वावर राज्यातील सर्व धर्म समभाव आणि सेक्युलर विचाराची नेतृत्व करण्याची जबाबदारी लवकरच पडणार आणि ती पडली या मढी या ठिकाणाहून, हे सुद्धा तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. आढावा बैठकीविषयी मी माझे प्रश्न मांडणार आहे, पण त्या अगोदर मनातली खदखद आहे ती मांडणं गरजेचं आहे काका. म्हणून काका त्या ठिकाणी तुम्ही नगरला उभा राहायला आवाज दिला. आम्ही पाथर्डीतील समाजाचे समाजाला वाळीत टाकण्याची भूमिका, समाजाला वाळीत टाकण्याचं प्रकरण या मढी गावातून सुरू होत आहे. एक फॉर्म्युला तयार होतो म्हणून आम्ही पण इथं लढायला सुरुवात केली. आम्ही पाथर्डीतून लढायला सुरुवात केली. काकांनी नगरहून हात दिली. आम्ही लढत गेलो, पळत गेलो. तिसऱ्या दिवशी प्रशासनाला झुकावं लागलं.
आमच्या या कार्यामध्ये विविध पक्षाचे नेते सुद्धा सहभागी होतो. निश्चित नाव घ्यायला पाहिजे. वंचित बहुजन असेल, सामाजिक संघटना असेल आणि नागरिक असेल, माजी ग्रामपंचायत सदस्य असेल, सर्व समाजाचे लोक देखील होते. परंतु नेतृत्व असावं लागतं आणि त्या नेतृत्वाच्या माध्यमातून आम्ही पळत होतो. 3 दिवसानंतर प्रशासनाला झुकावं लागलं आणि तो जो ऐतिहासिक असंवैधानिक घटनेवर घाला घालणारा ठराव.
गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे पाथर्डी तालुकाध्यक्ष शिवशंकर राजळे यांनी सांगितले की तुम्ही आता कोणत्याही प्रकारचं आंदोलन करू शकत नाही. अशा प्रकारचे कायदे या सरकारने होऊ घातलेले आहेत. मढीच्या प्रकरणात काकांनी लक्ष घातले म्हणून या समाजाला न्याय मिळाला. राजकारण करताना आपल्या पाठीमागे आता सक्षम व भक्कम आणि ॲक्टिव्ह नेता असावा लागतो. तो प्रताप काकांच्या रूपाने आपल्याला मिळाला आहे. सर्वसामान्यांच्या अडचणीमध्ये मी कुठेही कमी पडणार नाही. काका जर लढणार असतील तर मी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे, असे राजळे यांनी सांगितले. युवा कार्यकर्ते हुमायून अत्तार यांनी हिंदी शेरोशायरी आणि तुकोबांच्या अभंगातील ओळींचा दाखला देऊन सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. दलितांचे कैवारी वसंतराव बोर्डे यांनी मागासवर्गीय समाजातील ऊसतोडणी कामगारांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली. अध्यक्षपदावरून बोलताना प्रतापराव ढाकणे यांनी
हातात घेतलेला आहे तो विना मी आहे तोपर्यंत खाली ठेवणार नाही, ही माझी भूमिका आहे. हा विना धर्म, धर्म म्हणजे काय? मानवाला मानवासारखं वागवणं आणि मानवतेच्याच दृष्टीनं त्याच्याशी वर्तणूक करून त्याचं कल्याण कसं होईल हा विचार करतो तो धर्म. मग त्याला नाव कोणतंही द्या, पण खरा धर्म तो आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. लढूया, हातात हात घालून पुढे चालूया. राजकारणाची चिंता करण्यापेक्षा मी समाजकारणाची चिंता करणार आहे. राजकारणाच्या मताच्या बेरजेपेक्षा लोकांच्या प्रश्नांची बेरीज करून त्याचं उत्तर कसं मिळेल याच्यासाठी लढणारं मी कार्यकर्ता आहे. मताची बेरीज कमी होईल अधिक होईल, त्यातनं एकाचं भलं होईल नाही तर बुरं होईल, पण एकूण लोकांच्या प्रश्नांची बेरीज जर चुकली तर लाखो लोकांचाच प्रपंचाचा विषय होतो. आणि म्हणून माझ्या तुमच्या व्यक्तिगत मताच्या बेरजापेक्षा या मतदारसंघातल्या अडचणींची बेरीज आपल्याला करावी लागेल, गुणाकार करावा लागेल, भागाकार करावा लागेल आणि आपलं बीजगणित पक्क आहे हे सिद्ध करून आपल्या प्रश्नाची उत्तरं आपल्यालाच मिळवावी लागतील आणि ती धमक आपल्यात उभी करावी लागेल. हे तुम्ही आम्ही कधीच विसरता कामा नाही.
बांगर यांनी सांगितले की पाडळी ते हत्राळ या 1 कोटी रुपयांच्या रस्त्याचे काम अतिशय बोगस पद्धतीने सुरू आहे. त्या कामावर डांबरीकरण करताना डांबर न वापरता नुसती खडी टाकून डागडुजी केली आहे. त्याची नाशिक येथील क्वालिटी कंट्रोल विभागाकडून गुणवत्ता तपासली पाहिजे.
ठेकेदाराकडे चौकशी केली असता ठेकेदार म्हणतात, कोठे जायचे तिकडे जा, आमचं कोणी काहीच वाकडं करू शकत नाही, अशी भाषा वापरणाऱ्या ठेकेदाराची या रस्त्याच्या कामाची बिल अदा करण्यात येऊ नये असे बांगर यांचे म्हणणे आहे. शेवगाव तालुक्यातील आव्हान ते भगूर या रस्त्याच्या कामाचीही हीच अवस्था आहे, त्याचीही चौकशी झाली पाहिजे. अमरापूर ते सामनगाव या रस्त्यातील खड्डे बुजवताना चक्क काही ठिकाणी काळी माती वापरली आहे. रस्त्याचे बोगस काम करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकले पाहिजे अशी मागणी करण्यात आली आहे. रयत शिक्षण संस्थेच्या सल्लागार पदासाठी शिवशंकर राजळे यांची निवड झाली असल्याने त्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. रस्ते, विजेचा झालेला खेळखंडोबा, पाणी, उद्ध्वस्त झालेल्या अतिक्रमणातील टपरीधारक यांचे पुनर्वसन करण्यासाठी त्यांना BOT तत्वांवर जागा द्या, तसेच ताजनापूर लिफ्टचे बंधारे भरण्याचीही मागणी केली आहे. या बैठकीत अनेक प्रश्नांवर चर्चा झाली. अनेकांनी लेखी तक्रारी केल्या आहेत. या आढावा बैठकीसाठी गहिनीनाथ शिरसाट, वजीर पठाण, योगेश रासने, सुरेशचंद्र होळकर, माधवराव काटे, रामराव चव्हाण, दिगंबर गाळेसर, सीताराम बोरुडे, विष्णू घुगे, अजित शिरसाट, गणेश चितळकर, अविनाश फुंदे, ज्येष्ठ विधिज्ञ दिनकर पालवे, बंडू शेठ, दीपक देशमुख, संभाजी नेहुल, सुरेश नागरे हे आवर्जून उपस्थित होते. आभार शरद सोनवणे यांनी मानले. common news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहिल्यानगर.